विलास सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं समस्त पत्रकार मित्रांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. विलास सहकारी साखर कारखान्याच्या तेविसाव्या अधिमंडळाची सभा आज संपन्न होते. विलास सहकारी साखर कारखान्यासाठी हा एक अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे असं आम्ही सारे मानतो. विलास सहकारी साखर कारखान्याच्या वाटचालीचे तुम्ही सगळेच साक्षीदार आहात. दोन दशकापूर्वी लातूर तालुक्यामध्ये जेव्हा ऊसाचं विक्रमी उत्पादन झालं आणि लातूर तालुक्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या गाळपाचा प्रश्न निर्माण झाला, त्यावेळेला आदरणीय विलासराव देशमुख साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री असत आणि सहकारामध्ये, साखर उद्योगामध्ये एक नवं धोरण आघाडी सरकारनं त्यावेळेला स्वीकारलं आणि त्या धोरणाअंतर्गत लातूर तालुक्यातली आम्ही काही मंडळी त्यावेळेला एकत्र आलो. आम्ही विचारविनिमय केला आणि आणखी एका सहकारी साखर कारखान्याची आवश्यकता तालुक्याला आहे असं निष्पन्न झालं. आणि त्या क्षणाला आम्ही सारेच, मला आठवत आहे वैजनाथराव शिंदे, धनंजय देशमुख, विजय देशमुख, स्वर्गवासी प्रताप पाटील आणि इतर काही सहकारी यांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबाकडं आग्रह धरला आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याचा, सुशिक्षित बेकारांचा, मजुरांचा, कामगारांचा प्रश्न दोन दशकापूर्वी काही प्रमाणामध्ये मिटवण्यामध्ये आम्हाला यश आलं. आणि मला सांगताना आनंद आणि समाधान याचं आहे की आज मांजरा परिवार म्हणून आपण या समूहाला ओळखतो आणि मांजरा परिवाराचा पहिला सदस्य हा विलास सहकारी साखर कारखाना आहे हे मला मुद्दामून आपल्या पुढे सांगितलं पाहिजे. आणि एका कारखान्याचे अनेक कारखाने झाले आणि आता मांजरा परिवार म्हणून आपण मराठवाड्यामध्ये नावारूपाला हा समूह आलेला आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नेतृत्व, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचं मार्गदर्शन, आदरणीय आई या संस्थेच्या अध्यक्ष आहेत. त्या जिल्ह्यातल्या ऊस पुरवठा करणाऱ्या म्हणजे सर्वाधिक ऊस पुरवठा करणाऱ्या या एकमेव महिला आहेत. म्हणजे त्या फक्त संस्थेच्या अध्यक्ष नाही आहेत, पण त्या संस्थेचा जो मूळ हेतू आहे ऊस उत्पादक शेतकरी आणि ऊस पुरवठा, त्याच्यामध्ये खरं म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही की ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये जेव्हा स्पर्धा असते तेव्हा पहिलं बक्षीस या चेअरमन घेतात आणि दुसरं बक्षीस व्हाईस चेअरमन घेतात.